Yes, good morning madam.
Good morning madam.
Yes madam, तुमचा परिचय करून द्यायचा आहे आपल्या आरोग्य फॅमिलीला.
माझं नाव जाई दत्तात्रय निकम आहे. मी सातारा येथून आहे आणि आता मी मास्टर्स माझं न्यूट्रिशन आणि डायटेटिक्स मधून कंप्लीट केलेलं आहे.
Yes madam.
माहीतच होतं की.
येस, खूप छान, क्या बात आहे, व्हेरी नाईस. पाहू शकताय 76 kg weight असताना मॅडमच्या चेहऱ्यावर, पूर्ण टोटल बॉडीवर असलेलं फॅट आणि त्या फॅटमुळे मॅडमचं वय सुद्धा जास्त वाटतंय. आणि सेकंड फोटो मध्ये पाहू शकताय, अमेझिंग, खूप सुंदर असा रिझल्ट आहे मॅडमचा. क्या बात आहे, व्हेरी नाईस, खूप सुंदर. मॅडम, किती दिवसांमध्ये तुमचा आफ्टर बनलेला आहे? 53 kg वर तुम्ही किती दिवसानंतर आलेले आहेत?
3 महिन्यांमध्येच मी हा रिझल्ट काढलेला आहे माझा.
Very nice, very nice. Proper कोचचं जर गायडन्स घेतलं तर असा रिझल्ट फक्त आणि फक्त 3 महिन्यामध्ये येऊ शकतो. त्यासाठी मॅडम तुम्ही काय काय केलं? फक्त वर्कआउट केलं की दुसरं काय कोचने तुम्हाला?
डाएट मला आधीच माहित होता, पण डाएट थ्रू माझं काही वेट लॉस होत नव्हतं. मी तो पण प्रयत्न केला, पण जसा वर्कआउट आणि सकस संतुलित आहार घेतला, प्रॉपर डाएट म्हणजे हेच फायबर रिच, फायबर कंटेंट जास्त प्रमाणात घेतला आणि बाकीचे फॉर्म्युला 1, 2 आणि 3 प्रॉपर सगळं घेऊन 3 महिन्यात मी वेट लॉस केलेला एवढा.
Yes, very nice. पाहू शकताय जाई निकम मॅडम यांचा खूप सुंदर असा रिझल्ट आलेला.
मॅडम, तुम्ही डिग्री कशामध्ये घेतली सांगा जरा यांना.
न्यूट्रिशन मध्ये डिग्री केली आणि मास्टर्स आता डायटेटिक्स मध्ये पूर्ण झाले. आता प्रॉपर म्हणजे आहार तर
बघा, न्यूट्रिशन मध्ये जे आपण हे सकस संतुलित आहार खातोय त्याच्यात डिग्री केली त्यांनी. तुम्हाला काय वाटतं, आहार चांगला आहे का वाईट आहे?
आहार खूप चांगला आहे, खूप म्हणजे अमृतच आहे हे आता एक.
लक्षात ठेवा, अमृत आहे. आपण नाही सांगत, हॅलो, मी नाही सांगत, ते सांगताय.
कारण
ते नाही, 350 डॉक्टर, PhD holder, जगातले टॉपचे डॉक्टर. हा, असे तसे नाही. लक्षात ठेवा, जी आपली ऑल क्रिकेट टीम जर आपलं न्यूट्रिशन घेत असल, ऑल क्रिकेट टीम सचिन तेंडुलकर सकट, विराट कोहली सकट, तर तुम्ही समजून घ्या आपलं डोकं लावायची आवश्यकता नाहीये तिथं. हे खाऊ का बाई, हे खाऊ का, ह्यानी काय होईल? हा, डॉक्टर साहेब आमचे कुठे गेले? चव्हाण साहेब, सर मी फॉर्म्युला 2 नाही खाणार, मला त्या गोळ्या खायच्या नाही. लक्षात ठेवा, फॉर्म्युला 2 जर नाही खाल्ला तर तुमची बॉडी इंचेस मध्ये लॉस होणार नाही. मॅडम, मल्टीव्हिटॅमिनची गरज आहे आपल्याला?
हा, बॉडीला, कारण सगळ्या विटॅमिन्स, आता न्यूट्रिशन प्रॉपर तर जेवणातून फिलअप होत नाही कोणाच्याच बॉडीला. म्हणजे की आपण म्हणतो प्रोटीन, आता चिकन खातोय आम्ही, अंडी खातोय किंवा पनीर, सोयाबीन, पण तेवढी प्रॉपर जी नीड असते बॉडीची तेवढी फिलअप जेवणातून कधीच होत नाही. कारण डेली तर आपण ते पदार्थ खाऊ शकत नाही. किंवा जे विटॅमिन्स पण असतात, आता मल्टीव्हिटॅमिन, सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स, वेगवेगळ्या विटॅमिन्स वेगवेगळ्या पदार्थातून भेटतात, पण ते रोज आपण इंटेक करू शकत नाही. तर मल्टीव्हिटॅमिन्स एक टॅबलेट आहे की त्यात सगळ्या प्रकारचे विटॅमिन आहे, त्यांना आपलं ब्लड पण शुद्ध राहतं, स्किन वरती रिझल्ट चांगले येतात किंवा बाकीची प्रॉपर नीड आहे प्रत्येक विटॅमिनची ती पण फिलअप होते मल्टीव्हिटॅमिन.
क्या बात आहे. जर तुम्ही प्रॉपर फॉर्म्युला 2 घेतला तर तुमच्या बॉडीची नीड परफेक्टपणे कंप्लीट होते. जर ते नाही घेतलं तर नाही होणार, कारण की फॉर्म्युला 1 घेऊन फक्त 80 ते 90% आपल्याला आहार आपल्या शरीरासाठी भेटतो, लागेल तेवढाच. पण प्रॉपर तुम्हाला फॉर्म्युला 2 घेऊन बॉडी ही इंचेस मध्ये लॉस केली जाते. इंचेस मध्ये अशी होणार नाही. जर नुसतं तुम्ही फॉर्म्युला 1 घेतला तर बॉडीची स्किन लोंबकळून जाईल. त्याला प्रॉपर फॉर्म्युला 2 पाहिजे. आणि आपल्या शरीरातील बॅड सेल्स म्हणजे घाणेरडे सेल्स बाहेर काढण्यासाठी आपल्याला फॉर्म्युला 2 ची आवश्यकता नाही तर 1001% गरज आहे. यस, तर आता कसं वाटतंय?
आता खूप छान वाटतंय. म्हणजे
विचार करा, यांनी यांच्या आई वडिलांनी यांना सांगितलं का चांगलं आहे का काय बाबा, खाऊन काय होईल काय. आज आई वडील बी फिट आहे, भाऊ बहीण फिट आहे, सगळे काका काकू फिट आहे, हा संपूर्ण कुटुंब फिट आहे, संपूर्ण कुटुंब.
हो.
मग तुम्हाला चांगलं आहे का वाईट आहे त्यावेळेस कळालं होतं, तर मग तुम्ही बाकी फॅमिलीला का दिलं?
चांगलंच आहे, त्यामुळे तर बाकी बाकी फॅमिलीला दिला आणि सगळ्यांना आता फिट केलेलं आहे. कोणालाच आता कोणते डिसऑर्डर राहिले नाहीत किंवा वेट जास्त आहे काय म्हणजे.
घ्या निकम सराचा.
Yes. Good morning sir. तुमचा परिचय करून द्यायचा आहे आपल्या आरोग्य फॅमिलीतील सर्व सदस्यांना.
Good morning madam.
Yes sir, तुमचं नाव सांगायचंय, बाय बॅकग्राऊंड तुम्ही काय काम करत आहात आणि या फॅमिलीमध्ये येण्यामागचं कारण सांगायचंय.
माझं नाव दत्तात्रय ज्ञानोबा निकम. मी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये रिकव्हरी ऑफिसर म्हणून काम करतो.
Yes sir.
माझे वाढलेले वजन, हा
या फॅमिलीमध्ये येण्यामागचं कारण?
वाढलेलं वजन आणि मला भरपूर डिसऑर्डर होते. माझी बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल तर भरपूर अशा अडचणी होते. परत बॅक पेन होता मला. आणि माझी ड्युटी अशी की मी दररोज 100-150 किलोमीटर बाईकवर फिरतो.
येस 7. Yes sir. या फॅमिलीमध्ये, येस सर, या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी तुम्ही वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न केले होते का?
भरपूर प्रयत्न केलेत ना.
सर मग ते किती किलो वजन कमी झालं?
कारण मुलगीचं वजन सुद्धा वाढलं होतं.
तिकडे किती किलो वजन कमी झाले सर तुमचं?
माझं 12-13 किलो कमी झालं.
या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी तुम्ही बाहेर जे प्रयत्न केले होते तिकडे किती किलो वजन कमी झालं तुमचं?
नाही कमी झालं, कारण 80 82 80 82 वर कायम मी आता.
येस. फक्त 1-2 किलो वजन फक्त कमी.
हा, 1-2 किलो इकडे तिकडं.
ते वजन कमी नाही होत तर ते आपल्या शरीरातील वॉटर लेवल कमी होते. आणि खूप जणांना असं वाटतं की आमचं वजन कमी होतंय, तर हा गैरसमज आहे. वजन कमी होत नाही तर वॉटर लेवल कमी होते आपल्या शरीरामधील. Yes sir. मग या फॅमिलीमध्ये आल्यानंतरला तुमचं किती दिवसांमध्ये किती किलो वजन कमी झालं?
मला सुद्धा 2-3 महिन्यामध्ये संपूर्ण रिझल्ट आला.
येस.
कारण माझ्या टॅबलेट मला जवळजवळ 10-12 टॅबलेट चालू होते. दर महिन्याला सगळं चेकिंग, सगळे रिपोर्ट वगैरे सर्व
IIT college मालूम है?
हाँ,
करायला लागायचे.
वो भी अच्छा है।
अच्छा है।
तर कसल्या
IIT
engineering है ना वो?
कसल्या टॅबलेट चालू होत्या तुम्हाला 10-12?
इंजीनियरिंग
लेकिन वो तो सीईटी के बाद ही रहेगा, उसकी खुद की सीईटी है।
बीपीची होती, शुगरची होती, शुगरचं इन्शुरन्स सुद्धा मला चालू.
ऐसा रहता है, ऐसे भी जाके कर सकते हैं, लेकिन वो मेरिट लिस्ट के लिए ऐसे जाना पड़ता है।
इन्शुलन्स किती टाइम घेत होते सर तुम्ही?
सीईटी के थ्रू।
2 टाइम घेतो.
सीईटी के थ्रू वो भी करेंगे, बट अभी चेक करके आएंगे होता कि
येस, ऑल
हाँ कि
नहीं अपना।
पार्टिसिपेट पाहू शकताय.
हाँ, कट ऑफ क्या है देख के आने का।
वो तो सब
क्या मेन रहता।
सर यांना इन्शुलन्स चालू होतं, शुगर प्रमाणाच्या बाहेर वाढलेली होती 2 टाइम.
डिटेल्स लेके आओ बोला उन्हें मेरे को सर, वो डिटेल्स लेके आ जा, फिर मैं बताता हूँ मेरे को क्या करने का है। वो वाला सी बहुत, उसका कट ऑफ बहुत ज़्यादा रहता है, मेन वाला।
बाकी ज्या तुम्ही बोलले 10-12 टॅबलेट चालू होत्या, त्या टॅबलेट चालू आहेत की बंद आहेत आता?
नाही नाही, संपूर्ण टॅबलेट सुद्धा बंद झाले.
कशासाठीच्या टॅबलेट होत्या ह्या 10-12?
शुगरची होती, बीपी होता, बीपीची एक टॅबलेट होती, परत ब्लड सर्क्युलेशन होतं, कोलेस्ट्रॉल होती.
येस, पाहू शकताय सरांनी लिस्ट सांगितलं आहे. आता त्यांना आठवत सुद्धा नाहीये.
सब लोग जा रहे हैं, सभी लोग जा रहे हैं।
एकदा नीट झालं आपल्याला आठवत पण नाही काय काय आजार होते, म्हणून राईट डाऊन करून ठेवायचे फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी.
गाँव जा रहे हैं।
येस, 80 किलोचे असताना पाहू शकताय सर यांचा रिझल्ट, पूर्णपणे पोट वाढलेलं आहे सरांचं, खूप जास्त प्रमाणात पोटाचा घेर वाढलेला आहे, स्किन काळवंडलेली आहे, डार्कनेस आलेला आहे.
डीजल डीजल भरना है गाड़ी में, पैसा खत्म करो, डीजल नहीं है।
आणि आफ्टर मध्ये येस, क्या बात आहे, अमेझिंग, खूप सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. 71 kg वजन झालंय सरांचं. येस, पूर्णपणे पोटाचा घेर आहे तो गायब झालेला आहे, इंचेस मध्ये
देख बाबा, कॉलेज ढूंढा। हाँ हाँ,
आज जा रहा हूँ आज।
लॉस झालेला आहे आणि चेहऱ्याचा कलर पूर्ण तो पण चेंज झालेला आहे, स्किन रिझल्ट आलेला आहे.
पैसा तो हम देने वाले हैं, बता रहा हूँ, फ्री में होना चाहिए, बीएससी पैसा देने वाले नहीं चाहिए। ऐसे कॉलेज देख जो फ्री में है, देख क्या क्या सब ट्राई कर।
व्हेरी नाईस सर, खूप सुंदर असा आफ्टर बिफोर आहे सरांचा, अमेझिंग. येस, स्टॉप करायचंय sharing. Very nice sir. Sir, हा एवढा सुंदर रिझल्ट येण्यासाठी तुम्ही
येस, एक मिनिट, एक मिनिट प्रांजल मॅडम, एकच मिनिट.
दो दो किसके दो चालू है क्या?
निकम सर, ते बघा जरा बिफोर मध्ये बघा, या फोटोला बघून डॉक्टर साहेब काय बोलले होते?
एक बंद कर, दो चार, एक बंद करो, एक बंद करो।
कुणी सांगा, या फोटोकडे बघून कसं वाटतं म्हणून? तराट वाटतं की नाही? होय लतिका मॅडम,
डॉक्टर साहेबांनी सांगितलं चांगली पॉलिसी काढा म्हणतात.
लतिका मॅडम,
Yes sir.
काय वाटतं या फोटोकडे बघून?
कार्ड नहीं राहिले की नाही पाणी कार्ड
अहो सर, एक सांगायचं म्हणजे डॉक्टरांनी स्वतः सांगितलेलं आम्हाला पूर्ण फॅमिलीला बोलवून की मिस्टरांना सांगा, ह्यांना सांगितलेलं मोठी पॉलिसी काढून ठेवा की जेणेकरून तुमच्या मिसेसला मुलांना काहीच कमी नाही पडलं पाहिजे.
सकते 1000 रुपये का। बारिश जम के बाबा। सैटरडे कम होना अच्छा रहेगा, बच्चों को भेजना पड़ेगा इधर, बच्चा खाएगा दिमाग वाटर पार्क वाटर पार्क है।
तुमच्या आता शेवटचाच नंबर लागलेला आहे. डायरेक्ट सांगितलेलं आम्हाला तोंडावर.
आवाज गेला?
येस, आवाज येतोय.
आवाज येतोय?
येतोय येतोय sir.
Hello
Hello.
Hello.
Dattatray sir, madam.
Latika madam, आवाज येतोय?
हा, येतोय येतोय सर, येतोय.
प्रांजल मॅडम?
येस सर, आवाज येतोय तुमचा, सर्वांचाच आवाज येतोय.
मैडम छोड़ते
मॅडम, सर यांना डॉक्टरांनी असं का सांगितलं होतं?
मैडम
त्यांच्या भरपूर डिसऑर्डर होत्या आणि पूर्णच शरीराला साथ सोडल्यासारखी झालेली. ज्यावेळी आम्ही त्या दवाखान्यात गेलो सरांच्याकडं, तेव्हा सरांनी सांगितलं यांना की एक वेळ तुमच्या पूर्ण फॅमिलीला घेऊन या. तर आम्ही दोघं गेलेलो, नंतर मुलांना घेऊन गेलो, तेव्हा सरांनी सरळ तसं सांगितलं की मॅडम आता काहीच करू शकत नाही म्हणून.
येस, ऑल पार्टिसिपेट पाहू शकताय. डॉक्टरांनी लास्ट स्टेप किंवा लास्ट स्टेज असं सांगितलं होतं दत्तात्रय निकम सर यांना, सर्व घरातील सर्व फॅमिली मेंबर यांना बोलवून घ्या. इथपर्यंत वाईट परिस्थिती आलेली होती. सरांचं शरीर सरांना साथ देत नव्हतं आणि डॉक्टरांना सुद्धा सरांची गॅरंटी वाटत नव्हती. त्यामुळेच का होईना डॉक्टरांनी मॅडम आणि सर पूर्ण फॅमिलीला घाबरून सोडलेलं. येस मॅडम, सुद्धा आफ्टर बिफोर आहे. मॅडमनी सुद्धा खूप छान असा रिझल्ट काढलेला आहे. खूप सुंदर असं फॅट लॉस केलेलं आहे. 70 kg वजन होतं सुरुवातीला मॅडमचं आणि आता 58 kg पूर्णपणे मॅडम आयडल वेट वर आलेले आहेत. तर मॅडम, ऑल फॅमिली मेंबर्स इथे एवढंच सांगायचंय, फक्त वजनवर काम केले जात नाही. हे दत्तात्रय निकम सर यांनी फक्त वजन कमी केलेलं नाहीये, तर हे वजन कमी करत असताना त्यांना जे
आहार तज्ञ म्हणजे दुसरा अजून इंग्लिश मध्ये शब्द सांगा आपल्याला, तर मग आपल्याला इंग्लिश येत नाही, मराठी मराठी त्यांना इंग्लिश मध्ये सांगा तुम्ही.
डायटिशियन आहे मी, म्हणजे न्यूट्रिशन
हा, डायटिशियन आहे.
संभाव
स्पेशलिस्ट आहे.
हा, आता कळालं, ते डायटिशियन आहे, काय खायचं काय नाही सगळ्या जगाला शिकवता येते.
नाही का? मला वाटलं बस झोप झाली मॅडम. हां, कळतं ना बॉडी आधीच कळतं आम्हाला. आम्ही कोच आहे, मला कळतंच.
आता ते काय घेताय काय घेताय ते पहिले विचारा त्यांना.
100% पडणार.
मला सांगा मॅडम, तुम्ही जे हे घेताय ते काय आहे नेमकं?
हे लिफ्ट ऑफ आहे, वॉटरमेलन फ्लेवर मध्ये येतं.
वाव,
B1 पासून B12 पर्यंत चे सगळे विटामिन्स ह्याच्यामध्ये आहेत.
येस, B1 पासून, एक मिनिट, B1 पासून B12 पर्यंतचे सगळे घटक आपल्या बॉडीला लागणारे त्याच्यात भेटतात. अजून
आणि म्हणजे आता B12ची कमतरता असेल तर काय काय महिलांना किंवा माणसांना पण हाताला मुंग्या येणे किंवा मग B12ची कमतरता असली तर जॉईंट दुखणे किंवा बॉडी पार्ट एखादा कोणता तरी स्विच होणे, त्याच्यामुळे पेन होतं. मग ते B12 कमी झाल्यानंतर होतं. मग जर असं कुणाला होत असेल, हाताला मुंग्या येत आहेत किंवा पायाला येत आहेत, तर त्यांनी हे घेतलेलं सगळ्यात चांगलं आहे. आणि बाकी नॉर्मल पर्सन पण घेऊ शकतो, कारण रेग्युलर म्हणजे
वा, क्या बात है, व्हेरी नाईस. B12, biotin, वा, ते घटक असल्याशिवाय आपलं. आणि दुसरी गोष्ट, बायोटीन नावाचा घटक आहे आणि याच्यामध्ये हे घेतल्याने आपली केस गळती कमी होत होते, बरोबर? केस गळती.
केस गळती पण कमी होते आणि स्किनसाठी पण चांगले, कारण B12 म्हणजे बी पासून B12 सगळे व्हिटॅमिन स्किन हेल्थ परत हेअर हेल्थ चांगले ठेवतं.
वाव, तर लक्षात ठेवा, एकदम एनर्जेटिक आणि पॉवरफुल.